उन्हाळा वाढला की ए सीचा वापरही वाढू लागतो, परंतु याचा परिणाम थेट वीज बिलावर होतो. पण ए सीचा पुरेपूर वापर करूनही वीज बिल जास्त येणार नाही याची काळजी तुम्ही इथे घेऊ शकता. ते कसं आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता जर आपण नवीन ए सी घेणार असू तर काय काळजी घेतली पाहिजे? साधारण आपला बेडरूम एवढा जर रूम असेल तर त्याला ए वन टनचा ए सी पुरे असतो. त्यानंतर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, आपण जो ए सी घेणार आहोत तो कमीत कमी फाईव्ह स्टारवाला असला पाहिजे. फाईव्ह स्टार रेटिंग असणारा एअर कंडिशन तुमच्या रूमला अत्यंत प्रभावीपणे थंड करतो. रूम वेगाने थंड करण्यासह हा फाईव्ह स्टार एअर कंडिशनर विजेचीही बचत करतो. म्हणून जर नवीन ए सी घेणार असाल तर फाईव्ह स्टार रेटिंग असणारा ए सी तुम्ही निवडा. आता सगळ्यात आधी आपण ए सी ज्यावेळेस लावतो त्याआधी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे हे आता आपण बघूया. तर इथे काही टिप्स तुम्हाला फॉलो करायचे आहेत. एअर कंडिशन सुरू करण्याआधी आपल्या घरातील खिडक्या, दरवाजे, घरातील म्हणजे ज्या रूममध्ये ए सी आहे त्या रूममधील जे काही दरवाजे आणि खिडक्या आहेत ते आपल्याला सगळ्यात आधी पॅक लावायचे आहेत. त्याचबरोबर जर पडदे असतील तर पडदे पण लावून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, कूलिंग जी आहे ती वेगाने आणि प्रभावीपणे रूमला गार करते. तसंच एअर कंडिशन मशीनवरही जास्त लोड येत नाही. यामुळे एअर कंडिशन कमी वेळ सुरू राहतं आणि वीज बिल पण कमी येतं. आता एअर कंडिशनबरोबर अशा प्रकारे रिमोट येतं, त्यावर काही मोड्स असतात. या मोडचा आपण इथे वापर कसा करायचा ते बघणार आहोत. वरती तुम्हाला दिसत आहे दोन ॲरो, एक डाऊन ॲरो आहे आणि एक अप ॲरो आहे. मधला जो आहे तो ऑन आणि ऑफ करायचा ए सीचा बटन आहे. तर मी आता ए सी ऑन केलेला आहे आणि इथे आपल्याला टेम्परेचर जे आहे ते आपल्याला सेट करायचं आहे. इथे ए सी ऑन झालेला आहे. आता आपण बघूया, आता ह्या ए सी ऑन केल्यानंतरचं आपल्याला टेम्परेचर जे आहे ते सेट करायचं आहे. एअर कंडिशन जे आपण ऑन केल्यानंतर याचं तापमान तापमान जे आहे ते आपल्याला कमीत कमी किती ठेवलं पाहिजे, तर इथे आपल्याला जे तापमान आहे ते चोवीस डिग्री सेल्सिअस एवढं ठेवलं पाहिजे. हे तापमान आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तसंच वाढवलेलं प्रत्येक डिग्री तापमान हे सहा टक्के वीज बचत करतं. त्यामुळे आपलं एअर कंडिशनचं तापमान जे आहे ते अठरा डिग्री ते चोवीस डिग्रीच्या मध्ये ठेवा, आपलं लाईट बिल नक्कीच वाचेल. आता इथे फॅनचं ऑप्शन दिलेलं आहे. आपल्याला इथे दोन रेषा इतकं आपल्याला फॅनचं स्पीड वाढवायचं आहे, त्याच्यावर आपण जायचं नाही आहे. त्यामुळे मशीनवर लोड जास्त येत नाही आणि आपलं वीज बिल पण कंट्रोलमध्ये राहतं. पुढचं बटन तुम्हाला दाखवत आहे स्विंग. स्विंग म्हणजे काय की आपल्या एअर कंडिशनला जे पाते दिलेले आहेत, फॅन दिलेले आहेत, ते आपलं आपण स्विंग करत असतो. त्यामुळे आपण ह्या जो स्विंगचा ऑप्शन आहे तो ऑन ठेवायचा आहे. त्यामुळे आपला संपूर्ण रूम जो आहे तो गार होतो आणि पूर्ण रूममध्ये थंडावा पोहोचतो. स्लीप मोडचं ऑप्शन तुम्हाला मी इथे दाखवत आहे, म्हणजे काय तर लो पॉवर मोड हे ऑप्शन आहे. रूमचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला ह्या स्लीप मोडमध्ये कंट्रोल होतं. या ऑप्शनमुळे आपलं एअर कंडिशन जे आहे ते पूर्ण रूम जी आहे रात्रभर थंड ठेवण्यामध्ये मदत करत असते. त्यामुळे स्लीप मोडचं ऑप्शन आपण वापरलं पाहिजे, ज्यामुळे आपला रूम पण थंड राहील आणि आपलं वीज बिल जे आहे ते पण कंट्रोलमध्ये राहील. आता प्रत्येक ए सीमध्ये टायमरची सुविधा असते, आपण क्लॉकवाईज याला सेट करू शकतो. त्यामुळे आपण याचा वापर नक्कीच केला पाहिजे. कारण की काय होतं, टायमरसह एअर कंडिशन बंद आणि सुरू करण्यासाठी तुम्हाला वेळ ठरवू तुम्ही वेळ ठरवू शकतात. ही सुविधा तुम्हाला झोपेत असताना ए सी बंद आणि सुरू करण्यासाठीच फक्त फायदेशीर ठरत नाही, तर सामान्यतः वीज बिल पण ह्यामुळे खूप प्रमाणात वाचतं. त्यामुळे हे जे टायमर आहे आपण ते सेट करायचं आहे आणि त्यानुसार आपला ए सीचा वापर करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या काही मी टिप्स सांगितल्या त्या अगदी जेन्युइन टिप्स आहेत. आपण ज्यावेळेस ए सी लावतो उन्हाळ्यामध्ये आपला ए सीचा वापर जास्त वाढतो आणि वीज लाईट बिल जे आहे ते खूप प्रमाणात यायला लागतं. तर हे लाईट बिल जे आहे ते कंट्रोलमध्ये राहण्यासाठी अशा प्रकारच्या टिप्स तुम्ही पण फॉलो करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारा कळवा. व्हिडिओ जर इथे आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मी आता तुमचा इथे निरोप घेते. नमस्कार.